Hi hello good morning friends, welcome back to my channel. So बघा, काल जिथे व्हिडिओ म्हणजे या व्हिडिओच्या आदला व्हिडिओ जिथे थांबवला होता तिथूनच मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सो बघा, अगदी हळदीचा कार्यक्रम वगैरे मस्त पद्धतीने जे आहे ना आटोपला आहे. त्यानंतर फोटो सेशन, असं वाटते की कुठलाही फंक्शन का असो ना, बायकांना फोटो सेशन केल्याशिवाय म्हणजे लग्न किंवा कुठलाही फंक्शन पूर्ण झाल्यासारखं होतच नाही. त्यानंतर बघा, अगदी म्हणजे बांगड्या भरण्याचा प्रोग्राम झाला, नंतर हळदीचा प्रोग्राम झाला, नंतर शेवटचा प्रोग्राम म्हणजे रात्रीचा जो असतो ना अहिरपट्टीचा प्रोग्राम असतो. जो बघा ज्यांच्याकडे म्हणजे लग्न असते ना त्यांच्या सगळ्या घरच्या लोकांना असं अहिर घेतल्या जाते. सो बघा, अशा पद्धतीने मी इथे अहिर वगैरे आम्ही रात्रीच म्हणजे प्रोग्राम जो आहे ना अहिरपट्टीचा तो लावून घेतला. आणि खरंच खूप उशीर झालेला आहे, बहुतेक बारा साडेबारा झालेले आहे. आणि लग्नाचं म्हणजे हळदीचा दिवस म्हटलं की खूप म्हणजे लेटपर्यंत जे आहे ना फंक्शन चालू असतात. त्यानंतर अगदी दुसऱ्या दिवशी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सो बघा, सकाळी सकाळी जे आहे ना तयारी करून म्हणजे सकाळी म्हणण्यापेक्षा भरपूर उशीर आहे, ॲक्च्युली लग्नाला खूप जास्त उशीर आहे. सो बघा, दोन वाजलेले आहे आणि दोन वाजता इथे तयारी करायला लागलेली आहे. आणि अशा पद्धतीने माझं ओव्हरऑल म्हणजे लग्नाचं लुक तुम्ही इथे बघू शकता. मी मस्त अशी तयार वगैरे झालेली आहे. ॲक्च्युली मला हेअरस्टाईल तेवढे काही जमत नाही, सो जसं जमलं तसं मी इथे हेअरस्टाईल केलेली आहे. आणि मागे असं छान मस्त असा गजरा जो आहे ना तो लावून घेतलेला आहे. आणि आज म्हणजे मग खूप गर्दी असणार आहे, त्यामुळे मी कॅमेरा कुणाच्याच हातात देणार नाही आहे. आणि मी शक्यतो फ्रंट साईडनीच जे आहे ना व्हिडिओ पूर्णपणे शूट केलेला आहे. सो बघा, इथे मम्मीची जी आहे ना तयारी चाललेली आहे, ती तयार झाली की मग आम्ही म्हणजे लग्न मंडपी जे आहे ना ते जाणार आहोत. सो बघा, म्हणजे लग्न म्हटलं की भरपूर गोष्टी असतात, म्हणजे भरपूर गोष्टी आपण छान असं मस्त नटून थटून जे आहे ना जात असतो. सो बघा, इथे सगळ्या लेडीज सगळ्या बायका ज्या आहे ना रेडी होऊन छान अशा बसून आहे. ॲक्च्युली वरात जी आहे ना ती खूप उशिरा आली, त्यानंतर घरी ते लोक आले होते म्हणजे नवरी करण्यासाठी. सो त्यानंतर म्हणजे भरपूर उशीर झाला, लग्न सकाळचा होत म्हणजे टाईम दिलेला होता, पण लग्न जे आहे ना म्हणजे खूप लग्नाला खूप उशीर झालेला आहे. सो बघा, इथेच आम्हाला अडीच तीन जे आहे ना ते वाजून गेलेले आहे. आणि अशा पद्धतीने सगळ्या बायका आम्ही मस्त असं रेडी होऊन जे आहे ना तयार झालेला आहोत. सो बघा, प्रत्येकांचं म्हणजे मी इथे लुक जो आहे ना तो इथे दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे, कारण तसंही मी म्हणजे सगळ्यांनाच सांगून दिलेलं आहे की माझं यूट्यूबवर चॅनल आहे.
प्रत्येकांचा ओव्हरऑल
सो म्हणजे सगळ्यांनाच आवड आहे की आम्ही यूट्यूबवर दिसणार, म्हणून प्रत्येकांचे मी म्हणजे फोटोशूट व्हिडिओ शूट जे आहे ना ते घेऊन घेतलेलं आहे. आणि सगळ्यांना आवर्जून सांगताय की व्हिडिओ नक्की बघा, तुम्ही सगळे व्हिडिओमध्ये दिसणार आहे. सो बघा, अशा पद्धतीने मस्त असं फोटोशूट काढला. त्यानंतर आम्ही इथे त्यानंतर अगदी वरात पारावर आल्यानंतरच आम्ही जे आहे ना लग्न मंडपी आलेलो आहोत. सो बघा, हे मस्त असं छान खूप छान सजवलेलं होतं लग्न, म्हणजे लग्नाचं मंडप जे आहे ना खूप छान सजवलेलं होतं आणि खूप गर्दी होती. असं वाटत होतं की जागा मिळेल किंवा नाही, पण आम्ही म्हणजे इथेही आम्ही चालाकी केली, अगदी समोरची जागा जी आहे ना ती पकडून घेतलेली आहे.
जिल्हा परिषद शाळा चिचाडा इथे येण्याचे करावे. लग्न सोहळ्याला काही क्षणातच सुरुवात होत आहे, तरी सर्वांनी लवकरात लवकर जिल्हा परिषद शाळा चिचाडा इथे येण्याचे करावे.
तो बघा लग्न वगैरे छान लावून घेतलं. त्यानंतर अगदी जेवण वगैरे करून सायंकाळी आम्ही निघालेलो आहोत मूलला जाण्यासाठी. ॲक्च्युली गाडीमध्ये भरपूर म्हणजे मेंबर आहेत, त्यामुळे मी आणि माझं लहान भाऊ जे आहे ना समोरच्या सीटवर बसलेला आहोत. सो बघा इथे आम्ही आलेलो आहोत मूलला. सो मूल आणि चिचाडा म्हणजे जवळ असल्यामुळे मूल जे आहे ना ती तहसील आहे, तर इथे आम्ही म्हणजे नवरीसाठी जे आहे ना काहीतरी प्रेझेंट घ्या घेण्यासाठी आलेलो आहोत. सो तिला सगळ्याच वस्तू पडल्या होत्या, पण सोफा म्हणजे नव्हतं, त्यामुळे आम्ही सगळं मिळून जे आहे ना इथे सोफा घेण्यासाठी जे आहे ना आम्ही सगळ्या बायका ज्या आहेत ना इथे आलेला आहोत. सो त्यानंतर व्हिडिओ अगदी दुसऱ्या दिवशीच मी म्हणजे चालू केलेला आहे, कारण भरपूर थकलेलो होतो, त्यामुळे मी त्या दिवशी काहीच शूट केले नाही. त्यानंतर बघा अगदी दुपारचं जेवण वगैरे सगळं करून बहुतेक पाच वाजलेले आहेत सायंकाळचे आणि आम्ही निघालेलो आहोत माझ्या सासरी जाण्यासाठी. ॲक्च्युली आज जे आहे ना रिसेप्शन आहे आणि रिसेप्शनची तयारी जी आहे ना ती म्हटलं सासरच्या घरी माझ्या जाऊन जे आहे ना आम्ही मस्तपैकी असं रेडी होऊन मग रिसेप्शनला निघणार आहोत. तो बघा मूलवरून माझं सासर म्हणजे सावली जे आहे ना अगदी दहा बारा किलोमीटरवरच आहे आणि हे आहे माझ्या सासरचं घर, जे मी तुम्हाला ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. सो बघा अशा पद्धतीने म्हणजे खेडेगाव म्हणजे तहसील आहे सावली, त्यामुळे तहसीलनुसार म्हणजे खूप जागा असते. सो भरपूर जागा आहे आमच्याकडे. सो बघा इथे असं छान हॉल हॉल वगैरे जे आहे ना बांधलेला आहे. ॲक्च्युली माझं लग्न झालं ना त्याच वर्षी आम्ही हा घर बांधला, पण नशिबाने एक वर्षातच आमची इथून ट्रान्सफर झाली, त्यामुळे मला इथे पण एकच वर्ष राहायला मिळालं. त्यानंतर चंद्रपूरला माझं घर आहे, तिथे पण मी एकच वर्ष राहिलं. शेवटी माझ्या नशिबामध्ये स्वतःच्या घरी राहण्याचं सुखच नाही आहे. सो म्हणजे यांच्या जॉबमुळे जे आहे ना मला आता रेंटनीच राहा म्हणजे राहावं लागत आहे. सो बघा अशा पद्धतीने म्हणजे अगदी पूर्ण घर मी म्हणजे शूटिंग सुरू केलेली होती आणि मध्येच माझा कॅमेरा जो आहे ना म्हणजे मोबाईलची बॅटरीच डाऊन झाली, त्यामुळे मी समोर किचनचा समोरचा भाग जो आहे ना तो शूटच करू शकले नाही. आणि इथे आम्ही मस्त असं तयारी वगैरे करून जे आहे ना आम्ही निघालेलो आहोत रिसेप्शनला जाण्यासाठी. ॲक्च्युली साडेसात आम्हाला इथे घरीच वाजले, अगदी घरून निघेपर्यंत साडेसात झालेले होते. आणि बाहेरचं वातावरण इतकं जास्त खराब आहे ना की प्रचंड वारा, पाणी भरपूर, म्हणजे पूर्ण ट्रॅव्हलिंगमध्ये आम्हाला भरपूर पाणी वगैरे म्हणजे होतं. त्यानंतर इथे म्हणजे जिथे रिसेप्शन होतं ना तिथे अजिबात पाणीच म्हणजे पाणी वारा वगैरे काहीच नव्हतं, फक्त लाईट गेलेली होती त्या गावची. त्यामुळे थोडं रिसेप्शन जो आहे ना तो थोडं खूप उशिरा म्हणजे चालू झाला. आम्ही इथे पोहोचलो तेव्हा अख्ख्या गावाची लाईट गेलेली होती आणि सगळे मग घरोघरी ज्याचं घर म्हणजे दिसलं तिथे थांबून जे आहे ना थोडं पाणी पण सुरू झालेला होता आणि अगदी खूप उशिरा मग रिसेप्शनला सुरुवात झाली. शेवटी खूप छान पद्धतीने रिसेप्शनची सुरुवात झाली. अगदी लाईट वगैरे सगळे आलेली आलेली होती. मस्त इथे छान खूप एन्जॉय केला आम्ही, जेवण वगैरे केलं, आवरलं होतं ऑलरेडी. त्यानंतर इथे आम्ही रिसेप्शनच्या मंडपी आलेलो होतो. सो इथे पण म्हणजे पूर्ण असं फ्रंट कॅमेरानीच मी शूटिंग केलेली आहे. खूप छान म्हणजे मस्त त्यांनी अरेंजमेंट केलेली होती आणि खूपच म्हणजे आम्ही एन्जॉय केलं. अगदी डान्स वगैरे सगळ्या गोष्टी केल्या, फोटोशूट केल्या. आणि तुम्हाला इथे शेवट जे आहे ना म्हणजे वेदांतचा डान्स पण दिसणार आहे. अगदी म्हणजे वेदांतनी कधीच डान्स नव्हता केला आणि फर्स्ट टाइम तो इतका म्हणजे डान्स केला ना की त्याचे छोटे छोटे क्लिप्स नाही का मी घेऊन ठेवलेले आहे, जे शेवटी मी व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे. खरं सांगू तर म्हणजे खूप असं चांगलं आम्ही मला म्हणजे डान्स वगैरे येत नाही. सो जसं आलं तसं मस्त असं डान्स खूप छान आम्ही मस्त डान्स जे आहे ना ते करून घेतलं. त्यानंतर म्हणजे रात्रीच आम्ही इथून निघालं आणि रात्रभर जे आहे ना मम्मीकडे आम्ही थांबलेलो होतो. ॲक्च्युली आता आम्हाला जे आहे ना मला सासरी जायचं आहे. सो एका रात्रासाठी मी मम्मीकडे आली आणि मम्मीने म्हणजे मम्मीकडे एका रात्रासाठी या किंवा एक तासासाठी जरी आलं ना तरी तिच्या भरपूर गोष्टी ज्या आहेत ना ती बांधून देतच असते आणि तिचा तोच प्रोग्राम सुरू आहे. सो इकडून तिकडून कॅरी बॅग्स, प्लास्टिक वगैरे गोळा करून जी आहे ना ती भरपूर गोष्टी मला म्हणजे नेण्यासाठी देत आहे, हे ने ते ने. आणि असं करता करता म्हणजे आम्ही इथून अकरा वाजता जे आहे ना मम्मीच्या घरून निघालो. त्यानंतर मी माझ्या सासरी जे आहे ना दिवसभर थांबली, सासरी थांबली म्हणजे मम्मीकडूनच जेवण वगैरे करून आम्ही निघालेलो होतो आणि दिवसभर मी सासरी थांबली. त्याच्यानंतर आम्ही म्हणजे तुमसरला परत जाण्यासाठी निघालेलो आहोत आणि तुम्ही इथे वातावरण बघू शकता. म्हणजे बहुतेक आम्हाला तुमसरला परत जाण्यासाठी दोन तीन वाजलेले होते. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये चार म्हटली, पण सॉरी म्हणजे बाय मिस्टेक मी चार वाजता म्हटली होती, पण आम्हाला म्हणजे तुमसरला जाण्यासाठी ना दोन अडीच वाजलेले होते. सो बघा खूप छान वातावरण होतं, अगदी म्हणजे थोडं वादळ वादळ.
त्यानंतर
तर बघा अगदी इथे भंडाऱ्याला पोहोचलेलो होतो आणि मुलांची सुरू होती की भूक लागली भूक लागली, त्यामुळे आम्ही थोडं dmart ला गेलो आणि तिथून आईस्क्रीम वगैरे जे आहे ना मुलांचे थोड्या खायच्या वस्तू घेऊन घेतल्या आणि अगदी आईस्क्रीम वगैरे खात जे आहे ना आम्ही आमचा समोरचा प्रवास जो आहे ना तो सुरू केलेला आहे. आणि खरंच मला ना वातावरणच खूप जास्त आवडत आहे. अगदी ढगाळ वातावरण असल्यामुळे अशा वातावरणामध्ये ना म्हणजे ट्रॅव्हलिंग करायला ना इतकी मज्जा येते ना की खूपच जास्त. खूप छान थंड वातावरण झालेला होता आणि खरं सांगू तर एवढं एवढं जग फिरूनही सुद्धा आपल्याला आपापल्या घरी जे आहे ना ते जावंच लागते. खरं सांगू तर अजिबात इच्छा नव्हती घरी परत येण्याची, पण काय शेवटी यावंच लागते. आणि त्यानंतर घरी आल्याबरोबर जे आहे ना म्हणजे पहिला प्रश्न येतो येतो की माझे झाडं कसे असणार, माझे झाडं खराब तर नसतील झाले ना. आणि अगदी म्हणजे आल्याबरोबर मी व्हिडिओ शूट करायला घेतला आणि खरंच सगळे झाडं बघितले, खूप छान मस्त आहेत झाडं. एकही झाड म्हणजे यावेळी माझं एकही झाड जो आहे ना खराब झालेला नाही. अगदी सगळे झाडं छान असे मस्त ग्रीन दिसत होते आणि खरंच खूपच फ्रेश दिसत होते. आणि तसं म्हटलं तर बाहेरचं वातावरण खूपच जास्त म्हणजे घरी परत आल्यानंतर लाईटही गेली होती, त्यानंतर खूप जास्त वादळ वारा सुरू झालेला होता. आणि तुम्ही इथे बघू शकता म्हणजे जसं घर मी सोडून गेली होती ना सेम तसंच म्हणजे प्रॉपर बरोबर आहे. फक्त बाहेर वॉशिंग मशीन वगैरे जे आहे ना थोडं पूर्ण म्हणजे वाऱ्यामुळे पूर्ण उडून गेलेले आहेत सगळे, मी जसं झाकझूक केलं होतं तसं.
चला आता व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया आपल्या डेली रुटीनमध्ये. So bye everyone, have a nice day.